नाशिकच्या शहरी भागात बिबट्यांचा खुलेआम वावर सुरू असल्याचं एका सीसीटीव्ही फुटेजमधून स्पष्ट झालं आहे. त्यामुळे सर्वत्र भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. नाशिक रोड येथील जय भवानी रोड लोणकर मळ्यात बिबट्या दिसल्याचा दावा करण्यात आला. मात्र खात्रीलायक कोणालाही माहिती नसल्याने त्या घटनेला गांभीर्याने पाहण्यात आलं नाही. मात्र त्यानंतर त्या भागातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले असता धक्कादायक वास्तव समोर आले. या परिसरात बिबट्या वावरताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दिसत आहे. याबाबत वन विभागाला माहिती दिली. माहिती दिल्यानंतर वन विभागाचे कर्मचारी अधिकारी या ठिकाणी येऊन पाहणी केली. मध्यरात्री हा बिबट्या पक्ष्यांच्या शिकारीसाठी बाहेर येत असतो. दरम्यान वन विभागाचे अधिकारी यांनी नागरिकांनी सतर्क राहावे असे यावेळी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना सांगितलं आहे. तसेच तात्काळ पिंजरा लावावा अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे.
लोणकरमळा जय भवानी रोड इथे काल रात्री एक वाजून वीस मिनिटांनी बिबट्याचा वावर तिथे दिसून आला. तेथील काही रहिवासी रमेश मोरिया, ॲडव्होकेट डावकर साहेब यांनी आम्हाला कॉल केल्यानंतर वन अधिकाऱ्यांना आम्ही कॉल केला व पेट्रोलिंगची मागणी केली. ते आले देखील तिथे आणि त्यांनी पेट्रोलिंग पण केली. परंतु नागरिकांच्या वतीने आमची विनंती आहे की लवकरात लवकर तिथे कायमस्वरूपी पिंजरा लावण्यात यावा. मागे पिंजरा लावला होता, परंतु तो लवकर काढून घेण्यात आला. आता गेल्या आठ दिवसामध्ये हे बिबट्या दिसण्याचं जे दृश्य आहे सी सी टी व्ही कॅमेऱ्यामधलं, हे चौथ्यांदा आहे. म्हणजे आठ दिवसामध्ये तो चौथ्यांदा त्या त्या एरियामध्ये फिरतोय असं दिसून आलं आहे. म्हणून नागरिकांच्या वतीने विनंती आहे की लवकरात लवकर यांनी पिंजरा लावावा. कुठली जीवितहानी किंवा दुर्घटना होण्याची वाट बघू नये आणि लवकर लवकर आमच्या मागणीचा विचार करावा व पिंजरा लावण्यात यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक रोड.